ते आपल्या सुनांकडे कुंडा मारण्याचा प्रकार वाढलेला आहे परवा परवादिशीच पुण्यामध्ये एका नेत्याला हगवणे नावच्या नेत्याच्या सुनेने ना के आत्महत्या केलेली आहे कसं एकूण राज्यकर्त्यांना तुम्ही आणि मित्रांनो सांगाल सगळ्यांनी टाकलेली गोष्ट आहे ती गोष्ट सगळ्या प्रकारची गोळ जवळ गोळ बापू नमशी करत असताना राजकारण ते ते सरकारनं मात्र एकतीस मेच्या घ्या शासनाची कार्यवाही व्हावी त्याच्याबद्दल अगोदर सहा जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे ते कुत्र काढता का म्हण कुत्र्याचा कुत्रा काढता का म्हण तो राजकारणाचा विषय करता का म्हणून आणि तिथेप्रमाणे आपण सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नमशेष केली पाहिजे आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून दृश्यांच्या स्वाधीन ठेवले तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथीप्रमाणेच त्याचा मनोरंजी किंवा वाढदस्वी आलं पाहिजे सहा जून बंद केला पाहिजे गुरुजी आपण त्याची वाघ्या कुत्र्या काढू नये पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाही आहे संशोधक देखील की तशा प्रकारची कोणती नोंद नाही संशोधक असला पाहिजे गोष्ट अशी की तो कुत्रा नाही असं इतिहास संशोधक म्हणतात ते इतिहास संशोधक काही उंचीचे काही कोळतीचे गलगा करून कोणालाही इतिहास संशोधक म्हणायचा आणि तो म्हणतोय ते खरं आहे हे बरोबर राज्यातले इतिहास त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ म्हणून तो निर्णय करा नाही राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता आहेत त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला आहे आपला राजकीय लोक आहेत त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतोय